ते इकडं डांबरीहून काय येत नाही माहितीये का, त्याला जास्त पळता येत नाही बरं का.
हा. लय स्पीड आहे त्याला उचलून.
हो
लोक
हो, लय चपळ आहे तो, अंगावरती उडी पण खाऊ शकतो. लोक नाही का ह्याला अजगर समजित आहेत, पण ह्यो लय भयानक साप आहे रोहित. घोणस या घोणस. आता ह्याला नाही का इथून जाताच येणार नाही. आयला इथं कुणी सर्प मित्र नाही यार, याला रेस्क्यू करून बाजूला सोडला असता. कॉन्टॅक्ट मध्ये नाही ना राव इथं कुणी. अरे बापरे, उतरला खाली. अय अय थांब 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 आहे, थांब भाऊ थांब.
पाहिलं पाहिलं, एवढं एवढा राव, पाहिलं, एवढं घाबरत असते राव.
नाही घाबरायचं नाही, पण साप घाबरून येतोय हो इकडं, त्याला बाहेर निघायचंय,
घाबरायचं नाही, त्याला जाऊन द्यायचंय.
धरायचं आहे का?
त्याला इकडं जाऊन द्यायचंय.
नाही नाही, जाऊन द्यायचंय त्याला.
हा, ते काय काय खात नाही बाबा, हे ते काय त्याला राव यार.
खात नाही ना ते घोणस आहे भाऊ.
काय गेलं मला गाडी
हो ना शिवाय.
हो, त्याने गाडीत नाही घुसावं म्हणजे झालं. आपल्याला गाडीतून काढीत बसावं लागेल कवर पण. गेला आता तो नालीमध्ये उतरला तर ओके होऊन जाईल ना. ओके नाही, तो रिटर्न येणार, शंभर टक्के रिटर्न येणार तो रोहित, कारण की त्याला कळालं आतमध्ये लय मोठा खड्डा आहे म्हणून.
पडला ते.
जाऊन द्या भाऊ आता, जाऊन द्या, काय अडचण
करा गाडी करा.
नाही. नाही गाडी नको काढू, उलटा होईन तो. एक मिनिट थांब,
आला वर.
तो रिटर्न येणार आहे ना, कारण की ती चारी लय मोठी आहे, सात आठ फुटाची आहे नुसती. फिरलाय बरं का जागेवर रोहित, रिटर्न आला बरं का तो, दिसला का? ओक ओक मुंडका बघितला ना? गेला गेला.